नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तलासरी तालुक्यातील दापचारी प्रादेशिक कार्यालय येथे खड्ड्यात गाडी पलटी. अदानी कंपनीचे कर्मचाऱ्यांनी तातडीने खड्डे भरण्याची सुरुवात. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील दापचरी प्रादेशिक कार्यालय येथे काही दिवसापासून आरटीओचे कार्यालय अंतर्गत व एन एच ए I यांचे महामार्गला मोठमोठ्याने खड्डे पडले होते. त्यात रात्रीच्या वेळी खड्ड्यामुळे एक अवजड वाहन पलटी झाले होते. दुर्दैवाने काही हानी झाली नाही, परंतु एन एच ए I अधिकारी व महामार्ग ठेकेदार यांना हे दिसत नसेल का? प्रादेशिक कार्यालय आर टी ओ चे हद्दीत तसेच महामार्ग यांच्या हद्दीत मोठमोठे खड्डे पडल्याने महामार्गवाले न करता नवनिर्वाचित अदानी कंपनीचे मॅनेजर बलविंदर सिंग हे अनेक महत्त्वाचे कामही केले व दोन्ही साईडचे खड्डे स्वतः उभा राहून भरीत आहे. तसेच त्यांनी आमचे पत्रकारांना आश्वासनही दिले, पाऊस तीन दिवस उघडले तर आम्ही रस्ता व्यवस्थित करू. तसेच पहिलेपेक्षा खड्डे खोलवे कमी झाले असून खड्डे भरण्याच्या काम यांचे कर्मचारी सतत करीत आहे. परंतु खड्ड्यामुळेच एक दोन अवजड वाहन पलटी झाले होते. आता कुठलेही वाहन पलटी होणार नाही असे आश्वासन दिले. तसेच ओव्हरलोड वाहन टोल नाक्यावरून जात असल्याचे बोलले जात होते, परंतु अदानी कंपनीचे मॅनेजर बलविंदर सिंह आल्यानंतर फास्टट्रॅक सुरू केल्याने ओव्हरलोड वाहनांना आळा बसेल असे सांगितले. रिपोर्टर रहीम कुरेशी, इंडिया न्यूज अठ्ठावीस, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.